नमस्कार मित्रांनो, Creative Gopi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सर स्वागत. मित्रांनो, अखेर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पोर्टल सुरू झालेला आहे. या पोर्टलवरती सध्या कोणकोणते सुविधा चालू आहेत आणि ते कशा पद्धतीने वापरायचं आहे याबद्दलचं संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेतोय. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पोर्टल आज अखेर सुरू झालेला आहे. या पोर्टलवरती सध्या आजपर्यंत महाराष्ट्रामधील किती अर्ज ऑफलाईन पद्धतीने आले आहेत, ऑनलाईन पद्धतीने किती अर्ज झालेले आहेत, किती अर्जांना अप्रुव्हल देण्यात आलेला आहे, किती अर्ज रिव्हर्ट झालेला आहे आणि अर्जदाराचा लॉग इन करण्याचाही एक टॅब सध्या उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. अशा एक ना अनेक प्रश्नांचे सर्व उत्तर या पोर्टलच्या माध्यमातून राज्यातील जे लाडकी बहीण लाभार्थी आहेत यांना मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या माध्यमातून हा साईट कोणता आहे, अर्जदारांना लॉग इन कोणत्या ठिकाणी करायचा आहे आणि सर्व माहिती कुठे डिस्प्ले केलं जाणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती देतोय. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा पोर्टलचा मुखपृष्ठ आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in हा संकेतस्थळ आहे. आज आजच या पोर्टलचा लोकार्पण झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता योजनेसंदर्भातील संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आले. त्याचबरोबर योजनेसाठी पात्रता जे आवश्यक कागदपत्रे आहेत याच्याबद्दलचा संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेला आहे. अर्जदाराचा जो लॉग इन आहे या ठिकाणी दिलेला आहे. जे आपण नारी शक्ती ॲपमध्ये आपला मोबाईल क्रमांक आणि येणारा ओ टी पी टाकून लॉग इन करत होतो, अशाच पद्धतीने या ठिकाणीही लॉग इन करण्याची सोय करून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पोर्टलच्या खालच्या बाजूला जो आहे या योजनेसंदर्भातील सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेला आहे आणि पात्रता कशा पद्धतीने केल्या जात आहे, अपात्रतेचे अपात्र करण्याची कारणे कोणती आहेत आणि अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने, सामान्य जनतेचा प्रश्न आहे त्या संपूर्ण माहिती या पोर्टलवर त्यांनी अपलोड केलेले आहेत. आणि महाराष्ट्रामधील आजपर्यंत किती अर्ज आले याची संपूर्ण संख्या आहे, मंजूर झालेले अर्जांची संख्या या ठिकाणी दाखवली जाणार आहे. पोर्टलवरती एकूण किती लाभार्थ्यांचा अर्ज आतापर्यंत आलेला आहे याचाही माहिती या ठिकाणी दर्शवण्यात येणार आहे. हा पोर्टल आहे, अजून यावर डेटा अपडेट केलं जात आहे आणि योजनेचं कोणालाही माहिती विचारायची आता गरज नाही. योजनेसंदर्भात गव्हर्नमेंटचा हा साईट असल्यामुळे या ठिकाणी सविस्तर माहिती आपल्याला मिळून जाईल. त्यासाठी Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडकी बहीण आणि इतर लाभार्थ्यांना नक्कीच शेअर. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. Jay Hind, जय महाराष्ट्र.